तर बघा काय बातमी आहे, शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा. शिक्षक भरतीचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. शिक्षक भरतीसाठी घेण्यात येणारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 10 नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेची जबाबदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेवर देण्यात आली आहे. TET गैरप्रकार झाल्याचे प्रकरण गेल्या वर्षी उघडकीस आले होते. त्या पार्श्वभूमीवर TET 2024चे काय होणार याबद्दल साशंकता होती. मात्र आता जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळे यंदाच्या शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज भरण्यास सुविधेनंतर परीक्षेवर संपूर्ण तपशील उपलब्ध आहे. राज्यातील 24,000 शिक्षकांची पदे भरणार. राज्यातील शिक्षकांची 24,000 पदे भरण्यात येणार असून तशी घोषणाही झाली आहे. मात्र शिक्षक भरतीची प्रक्रिया रखडली आहे. त्याच्या विरोधात राज्यातील D.Ed B.Ed धारक उमेदवार पुन्हा बेमुदत उपोषण केले होते. शिक्षक भरतीसाठी आवश्यक असलेली बिंदुनामाची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. त्यासाठी शिक्षण विभाग जबाबदार असल्याचं उमेदवारांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली होती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आता शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे आणि शिक्षक भरती सुरू होणार आहे. बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.